जसं की काकूंनी सांगितलं आपल्याला महिलांना दीड हजार रुपये देण्यात आले आहे. जसं की काकूंनी सांगितलं आपल्याला की महिलांना दीड हजार रुपये देण्यात आले आहे, तर महिलांना दीड हजार रुपये नाही दिले तरी चालतील, पण त्यांच्या मुलांना काम लावा. आपल्या माझ्या भावांना काम नाहीये, ते शेतात जाऊन शिकवतात, त्यांना काम नाहीये, घरी बसलेत. नवीन पिढींना काम दिलं पाहिजे. त्यांना एवढं पैसे कमवून शिकवताय तरी त्यांना काम नाहीये. एवढे तरुण मुलं घरी बसले. महिलांना दीड हजार रुपये नाही दिले तरी चालतील, पण तरुण पिढींना काम दिलं पाहिजे. आणि आपलं पूर्ण सर्वांचं मत राजू काकांनाच द्यायला पाहिजे पूर्ण महात्मा फुले नगरमध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं.
खरं तर माईक माईक घेऊन आहे, परत बोलते तू अजून.
नाही नाही.
खरं तर परत माईक, एक मिनिट तू इथंच थांब. खरं तर परत माईक घेऊन आहे, परंतु ह्या मुलगीने या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे सांगितलं की आम्हाला पंधराशे रुपये नकोय, आमच्या भावांना काम द्या, कारण त्यांच्या आमच्या मुलांना रोजगार नाहीये. अतिशय तिच्या म्हणजे ती थरथर कापत होती बोलताना. ह्या खऱ्या भावना भारतीय जनता पार्टीपर्यंत लाईव्ह पोहोचल्या पाहिजेत.
हो.
धन्यवाद.
की आमचे उमेदवार पैशाने कमी असतील, पैशाने ते कमी दिसतील, पण जनतेत नेहमी सातत्याने असतील. अशा तरुण आणि तडफदार उमेदवाराला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. मी सातत्याने गेल्या पाच ते दिवसापासून प्रचार करत असताना प्रत्येकाच्या घरापर्यंत जातो आहे आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य पाहून त्यांच्या चेहऱ्यावरती मला एक भावना दिसते आहे की प्रत्येकाला बदल अपेक्षित आहे, प्रत्येकाला वाटते आहे की या शहरामध्ये बदल झाला पाहिजे. आणि या बदल जर खऱ्या अर्थानं कोण करू शकतो तर माझ्या समोर उपस्थित असलेली हे रामपेठवासीय मायबाप जनता, युवक मित्र, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवार, शिवसेनेच्या उमेदवारावरती निस्सीमपणे प्रेम करणारी ही मायबाप जनता आहे. या ठिकाणी दोन चार दिवसापूर्वी सभा झाली. स्वर्गीय सुद्धा स्वर्गीय सुखलाल भाऊचं नाव घेतल्या गेलं. सुखलाल भाऊचं नाव घेत असताना सुखलाल भाऊच्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिला गेला. फक्त मी त्यांना एकच प्रश्न विचारतो, माझा प्रश्न सरळ आणि साधा आहे की सुखलाल भाऊची तुम्हाला आठवण आली, परंतु उमेदवारी देत असताना सुखलाल भाऊच्या भाच्याला प्रश्न विचारला गेला की तू किती पैसे खर्च करशील म्हणून. तर उमेदवारी देत असताना तुम्हाला पैशावाल्याची आठवण येते, परंतु मतं मागत असताना मात्र आमच्या स्वर्गीय सुखलाल भाऊची आठवण येते. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आमचा किरण असेल, किरणचा आज किरण आता किंवा या ठिकाणी जे जे माझे सवंगडी आहेत, माझ्या अप्रत्यक्षरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार आणि प्रसार करत आहेत, मी त्यांना हात जोडून विनंती करणार आहे की जास्तीत जास्त मतदान रामपेठमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील, तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवते आहे, त्या सर्वांना जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करावं. तसेच प्रभाग क्रमांक सहाच्या आमच्या ताई आहेत, योगिता ताई, त्या मशाल या चिन्हावरती निवडणूक लढत आहेत, त्यांना देखील त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा, मशाल या चिन्हापुढचं बटन दाबावं अशा प्रकारची विनंती करतो. मित्रांनो, ही निवडणूक नगरपालिकेची जरी असली तरी मी एवढंच सांगेल की ही निवडणूक वरणगावकरांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची तेवढ्याच प्रकारची निवडणूक आहे. समोरचे जे उमेदवार आहेत ते आपल्या सर्वांना कल्पना आहेत किंवा समोरचे उमेदवार हे धनदांडगे असले ते लोकांना विकत घेण्याची भाषा करतायत. आम्ही पैशानं कमी असू पण जनतेमध्ये सातत्यानं जनतेच्या सुखादुखामध्ये एकीकडे धावून येणारे लोक कोण आहेत याचा विचार करा. मी एवढंच सांगेल, भगवान श्रीकृष्णाला साक्षी ठेवून चाल, भगवान हनुमान हनुमंतरायांना साक्षी ठेवून चाल, एवढंच सांगेल की तुमचे विकास कामं करण्यामध्ये आमचे माझ्या सहित आमचे उमेदवार जर कुठे कमी पडले तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या समोर आम्ही मतं मागण्यासाठी येणार नाही. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. विकासाची गंगा तुमच्या दारापर्यंत आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन तुम्हाला देतो. सांगत असताना बोलत असताना या ठिकाणी सांगितले जाते की आमदार आमचा आहे, खासदार आमचा आहे, मंत्री आमचा आहे, संत्री आमचा आहे. माझा त्यांना सरळ आणि साधा प्रश्न आहे की ताई, तुम्ही केंद्रात राज्यमंत्री आहात, मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, या आयमोस्ट लॅम्पच्या व्यतिरिक्त तुम्ही वरणगाव शहरासाठी कुठले विकास कामं दिलेत? या प्रश्नाचे आपण जर उत्तर दिले किंवा आपल्या कार्यकर्त्याने जर उत्तर दिले, माझा त्यांना प्रश्न आहे की ताई, तुम्ही ज्या कोरोना काळातल्या रेल्वे, त्या कोरोनाच्या पूर्वी इथे थांबा होता, त्या रेल्वे देखील तुम्ही साध्या इथे थांबा देऊ शकता नाही. तुमची मंत्रिपदाची आम्हाला काय, आमच्या वरणगावकरांना काय फायदा आहे? तुमचे तांबे बोदवडला देतात, तुमचे तांबे रावेरला देतात, मग वरणगावकरावर हा अन्याय का? वरणगावकरांनी तुम्हाला मतदान केलेलं नाहीये का? वरणगावकरांना हा अन्याय तुम्ही का करतात? आमचे मंत्री महोदय सांगतात की आम्ही हे विकास कामं केले ते भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊ नका. मी तुमचा तुम्हाला सरळ आणि साध्या भाषेमध्ये प्रश्न विचारतो, जे जे काही विकास कामं झालेले आहेत ते जनतेच्या कररूपी पैशातून झालेले आहेत. जनता ज्यावेळेस महसूल महसूल भरते त्याच वेळेस ते विकास कामं होतात. म्हणून तुम्ही भाजपाचं नाव घेऊ नका. जनतेच्या कराच्या माध्यमातून जे काही विकास कामं झालेले आहेत ते संपूर्ण कामं विकास कामं हे जनतेच्या कररूपी माध्यमातून झालेले आहेत. आणि तुम्ही धमक्या कोणाला देतात? परमेश्वर कृपेनं तुमच्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तर आम्ही सर्व ते सर्व लोक या ठिकाणी निवडून आलो तर तुम्हाला अभिवचन देतो की आम्ही रक्ताचं पाणी करू, पण सुजलाम वरणगाव, सफल वरणगाव, हिरवं वरणगाव हे केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आम्हाला कोणी निधी देऊ अथवा नको देऊ, आम्ही प्रत्येकाच्या जनता जनार्दनाच्या दारी जाऊ आणि त्यांना सांगू. आणि येणाऱ्या कामामध्ये काळामध्ये एवढंच सांगतो की आमचे सुनील भाऊ या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी देखील सांगितलं की मी चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना आणली, दुमत नाही. सुनील भाऊ हे तुम्ही का करू शकले हे तुम्ही विसरताय. निव्वळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाच नगरसेवकांनी तुम्हाला जर मतदान केलं नसतं तर तुम्ही नगराध्यक्ष झाले नसते. तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाच नगरसेवकांनी मतदान केलं, का केलं? की तुमच्या आईवरती झालेला अन्याय, आईवर अन्याय झाला, मुलावर होता कामा नये हे दूरदृष्टी ठेवून तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांनी तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसवलं, म्हणून तुम्ही विकास कामं करू शकले. नाही तर तुम्ही करू शकले असते का? तुम्ही असाच परत अन्याय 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 म्हणून तर तुम्ही थकून गेले असते. परंतु तुम्हाला नगराध्यक्ष या भारतीय जनता पक्षाने कधीच बनवलं नसतं. ते फक्त आम्ही अन्यायाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाच नगरसेवकाने केलं, त्यामुळे तुम्ही नगराध्यक्ष झालात हे देखील विसरून तुम्हाला चालणार नाही. दुसरा विषय असा की या ठिकाणी सांगत असताना बाकीच्या गोष्टी बऱ्याचशा बोलल्या जातात की आम्ही हे करू, आम्ही ते करू. सातत्याने एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून ज्यावेळेस प्रशासकीय राज्य तुटले तेव्हापासून तर एक दीड वर्षाचा कालावधी सतीश नवरंगमल चंदन यांचा सोडता संपूर्णपणे राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या काळामध्ये दीड वर्षाची सत्ता सोडली तर संपूर्ण सत्ता ही भारतीय जनता पक्षाची होती. कोणी थांबवलं होतं तुम्हाला विकास कामं करतात?
का तुम्ही विकास कामं करत नव्हते? त्यावेळेस देखील आमदार तुमचे होते, खासदार तुमचे होते, तुमचे ग्रामपंचायत सदस्य होते, तुमचे नगरसेवक होते, कोणी रोखलं होतं तुम्हाला? का तुम्ही विकास कामं करू शकले नाही? खऱ्या अर्थानं विकास काम करण्याची धमक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे. दीड वर्षाच्या सत्तेतला तुम्ही इतिहास आठवा, सहा घंटा गाड्या, त्यावेळेस सहा वार्ड होते, सहा घंटा गाड्या आणण्याचा ऐतिहासिक निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या सत्ता काळामध्ये, त्या काळामध्ये झाला होता. मी तुम्हाला एवढंच सांगेन मायबाप जनता, मी तुमच्या पुढे झोळी पसरतो, तुम्हाला मताची भीक मागतो, तुम्ही आमच्यावर विश्वास टाका. तुमच्या जरा विश्वासाला जरा माझ्या सहित आमच्या उमेदवाराने तडा दिली, धोका दिला तर मी पुढच्या वेळेस तुमच्या समोर मतं मागण्याच्या साठी येणार नाही, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतदारांना, उमेदवारांना तुम्ही आशीर्वाद द्या, भरघोस मताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय शिवसेना उबाठा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जय असो. महाआघाडी पक्षाचा.